आगामी नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात आज आपण आलेलो आहोत अकलूज येथे. अकलूज ही एक जिल्ह्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि ज्या नगर परिषदेची नेहमीच चर्चा जिल्हाभर होत असते अशी नगर परिषद आहे. या नगर परिषदेमध्ये आजच प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पत्नी, त्यांच्या सुनबाई या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि येणारी जी नगर परिषदची निवडणूक आहे ती त्या पूर्णपणे पक्ष म्हणून लढवणार आहेत. या नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार देवयानी रास्ते आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांचं काय विजन आहे अकलूज संदर्भात हे आपण जाणून घेऊया. ताई, पहिल्यांदा तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगाल, कोणत्या हेतूनं किंवा कोणत्या उद्देशाने हा प्रवेश झालेला आहे?
प्रवेश हेतू असा काहीच नाही. हेतू हा पहिल्यापासूनच जनसेवाच आहे आणि तो नेहमी तोच राहणार आहे. सो हां, जनसेवेसाठीच आम्ही हा प्रवेश केलेला आहे.
अकलूज नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तुम्ही आहेत आणि पप्पांसारखं एक मोहिते पाटलांचं मोठं नाव तुमच्या पाठीशी असताना कोणते विकासाचे विजन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
अकलूज नगर परिषदेचा विकास हा ध्येय आदरणीय पप्पासाहेब असतील, दादासाहेब असतील, आईसाहेब असतील, यांनी हे लहानपणापासूनच आम्हाला बाळकडू दिलेलं आहे जनसेवेचं, जनहिताचं. अकलूजमध्ये बरेचसे प्रश्न आहेत, मग तो रस्त्याचा असेल, गटारींचा असेल, पुनर्वसनाचा असेल किंवा इतर काही बाकीचे जनतेचे प्रश्न. सो ते प्रश्न सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन आणि पक्षाचे जे काही वरिष्ठ नेते आहेत, आदरणीय उमेशदादा असतील, आदरणीय अजितदादा असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पप्पासाहेब, आईसाहेब, दादासाहेबांचा आशीर्वाद घेऊन मी माझं कार्य पुढे सुरू ठेवेन आणि जनसेवा करत राहील.
अकलूज हे खरं तर जिल्ह्यातले एक राजकारणाचं केंद्रबिंदू मानलं जातं पहिल्यापासून. इथे उपमुख्यमंत्री पदापासून अगदी ग्रामपंचायतच्या सरपंचापर्यंतची सगळी पदं या अकलूज शहरानं पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. तरी देखील अकलूजमध्ये म्हणावा तर एकेकाळी जो अकलूजच्या नावाचा गौगवा होता पूर्ण आशिया खंडामध्ये, आज ती परिस्थिती बदललेली दिसते. रस्ते बकाल झालेले दिसत आहेत, अनेक समस्या नागरिकांच्या समोर दिसत आहेत. काय कारण वाटतं या सगळ्याचं?
या सगळ्याचं कारण म्हणजे अकलूजमध्ये असलेली दहशत असेल. अगदी गेल्या 75 वर्षापासून आमच्या वयाच्या दुप्पटीने जे आमचे वरिष्ठ नेते कार्य करतायत तेव्हापासून आणि लहानपणापासून आम्हाला जे शिकवलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींपासून जर बघायला गेलं तर ही दहशत असेल किंवा त्यांचं जे या पक्षातून त्या पक्षात एकाच, आत्ता जसा हे झाला की एकाच घरातले दोन पक्षात आहेत, कोणी भाजपाचा उमेदवार आहे, कोणी मशालीचा उमेदवार आहे, तर ह्या सगळ्यामुळे जनता इतकी कन्फ्यूज होतीये आणि ह्या सगळ्या त्यांच्या पक्ष प्रवेशाच्या आणि घराणेशाहीच्या याच्यामध्ये जनतेचे प्रश्न सुटत नाही आहेत आणि हाच सर्वात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही हे कार्य सुरू ठेवलं आहे आणि सुरू केलं आहे आणि ते पुढे तसंही सुरू ठेवत राहू.
तुमचं वय अतिशय कमी दिसतंय, अतिशय तरुण वयामध्ये तुम्ही या राजकारणाच्या आखाड्यात उतरलेला आहात. जर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात तर एवढ्या कमी वयामध्ये अनेक सिनियर नेते तुमच्यासोबत काम करणार आहेत, कसं स्वीकारतील मतदार, कसं स्वीकारतील आणि पक्षातले जे सिनियर आहेत ते कसं स्वीकारतील?
पक्षातल्या सिनियर लोकांचंच मार्गदर्शन मला आहे आणि आजच्या काळात बघायला गेलं तर एका युवा नेतृत्वाची खरंच खूप गरज आहे. जसं आपण बाहेरच्या जगातही बघतो, सगळ्या गोष्टींमध्ये असेल, मग ते टेक्नॉलॉजी असो किंवा मॅनेजमेंट असो किंवा काही असो, त्याच्यामध्ये एका युवा नेतृत्वाची गरज अकलूजला आहे असं मला वाटतं आणि माझ्या वरिष्ठांनाही वाटतं, म्हणूनच का होईना त्यांनी मला ही संधी दिलेली आहे आणि मी या संधीचं सोनं नक्की करणार.
एकंदरीतच वय जरी कमी असलं तर मतदार मला एक युवा म्हणून स्वीकारतील आणि येणाऱ्या काळामध्ये अकलूज नगर परिषदेमध्ये आपल्याला सहकार्य करतील असा विश्वास देवयानी रास्ते यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.